पप्पा, ही काढून द्या ना.
हा.
साखरेचा डबा.
साखर डबा त्याच्यातून काढ ना, घेतो साखर काढ.
आणली का?
नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. आता झालोय भावानं बहिणो. काय माहिती का भावानं पण आज लई दाजीला टेन्शन झालं. मग तालुक्याला माझा मी एकटा गेलो असतो तरी बरं झालं असतं दवाखान्यात. खरं सांगायची परिस्थिती, एवढं डोक्याला ताप झालाय माझ्या. पण काय बोलायचं कोणाला भावानं बहिणो, काय सांगायचं हं? आता वाढू झाला, मी आलोय तर म्हणतोय तिला, अरे चिया कर, चिया कर, चिया कर. काय चिया चिया म्हणजे भावानं बहिण करायचं सगळं जीवा म्हणल्यानंतर कसं हो भावानं बहीण? आता तुम्ही म्हणता मला सारखंच बायकोची बदनामी करतो आणि बायको बद्दल बोलतो आणि बायकोबद्दल बोलतो आणि कसं काय करायचं भावानं बहीण? हां, तो का
आणि मग काय करताय तुम्ही? एवढं करून धरून जर तुम्हाला नाव नाही न उपकार नाही, नाही तुमच्या मोर धडका घेऊन माझंच असं मी डोकं फोडून घेऊ वाटायला लागलं बाय मला, बाकी दुसरं काय नाही. तुम्ही सांगा भाऊ बहिणीनं काय म्हणून आता तुमचं दाजी बी दमलाय, मी बी दमली ना. हा, मग पुरीनं चहा केल्यावर काय फरक पडतोय का? सकाळ धरणं इतकी मोठी कपडे धुतली, एका एका पुरीचं पाच पाच ड्रेस. हा, पुरी एवढ्याली कपडे बदलतात, पुरी पण आलं मनाला तर काम करते, ती बी बळच मला करावे लावावं लागतात. बापाला तर काय बोलाय नको, चालाय नको. हा.
लेकरं लहान आहेत, काय बोलता त्यांना? हा?
मग तुम्ही करायचं ना लेकरांवरच.
आता मी करायचंय, आता मला लागलंय सगळं काय झालंय, आता मी पाण्यात हात घालायचा. हा.
मच्छरला मारती.
हो, हो, हो. हो.
पिया बेटा आण का.
पोरगी लागली बाबा चहा करायला, आहे का? दिसतंय का तुम्हाला? बरं करू दे.
करू द्या, करू द्या.
काय आहे माहिती का बाबा?
साखर संपली काय वरची?
सगळी संपली, संपली सगळी साखर. तुम्हाला मला सांगायची बी लाज वाटती भावांनो बहिण, आज तालुक्याला गेलो मी, खरं सांगायची परिस्थिती. मी तुम्हाला म्हणलं जाताच म्हणलं मी एकटा गेलो असतो तरी बरं झालं असतं. माझ्या जीवाचं मी म्हणलं तिकडे कसा का दमाने कसा कसा का आला असतो तरी जमलं असतं. आता विचार करायची गोष्ट आहे भावानं बहिण. आता तो का ते मी दवाखान्यात गेलो, जिथं आपलं हे झालं तिथं मी टाक म्हणजे ड्रेसिंग करायला गेलो, बायकोला घेऊन गेलो संग. हां, बरं आता मला काय म्हणायची भावानं बहिण, आता ते डॉक्टर आला आणि मला म्हणले चला तुमचं टाकं बघू आज क्लिअर, जर चांगलं जर टाकं जर निघालं तर सगळं काढू आणि जर म्हणजे कोरडं जर पडलं असलं सगळं टाकं तर सगळंच काढू, नसलं तर बघू मग काय तुम्हाला सांगू. तर हो का भावानं बहिणं, आता ही होटाचं आहे ना, हेचं त्यांनी टाकं काढलं आणि निमं टाकं काढलं इथून इकडं, निमं इकडचं राहिलं, इकडं चिदऱ्या बिदऱ्या फाडलेलं आहे ना. म्हणजे सरळ टाकं जर असलं ना तर म्हणलं लगेच वाळलं असतं 10 एक दिवसात, पण तुमचं लय आडवं तिडवं टाकायचं, बरंच टाकं असल्यामुळं ते डायरेक्ट फुटलंय ना. मग आता त्यांनी बळच कसं ना कसं म्हणजे असं बराबर त्यांनी जुळून घेतली जखम, पण तुम्हाला टाइम लागेल म्हणले जरा नीट व्हायला, ते क्लिअर व्हायला.
मला नको, तुझ्या बापाला दे आधी.
तर मला भावानं पण आता ते डॉक्टर मला मला म्हणायला लागला, होय म्हणलं ही तुमची पोरगी आहे का, आणि ही लय तुमची राव काळजी घेते राव, मी बघतोय जसं तुम्ही दवाखान्यात आला तसं तुमची पोरगी लईच काळजी घेते राव तुमचं. आता काय म्हणायचं भावानं बहिण त्या डॉक्टरला?
आता त्यांना काय माहिती आहे होय? एवढा राग येऊच द्यायचा नाही वय भाऊ बहिणीनं. मला काय म्हणायचंय, डॉक्टरांना काय माहिती आहे का कोण आहे काय आहे? हा, आणि एवढं काय मनाला लावून कुठल्या बी गोष्टीचं लावून घ्यायचं आणि परत बसायचं माझ्या संग वाद घालत. लय अवघड आहे अहो, काय सांगायचं तुम्हाला भाऊ बहिणींनो.
अहो पण हिने म्हणायला पाहिजे ना, माझा मालक आहे, माझा नवरा आहे, हा
मग म्हणलं नाही का उगाच काहीतरी
तिकडं लांबून.
लांबून मग सांगू बाई वरडू वरडू मायक मध्ये, हो माझा नवरा आहे बाया नवरा.
तर भावानं बहीण हो का चिया पेता पेता फार अंधार पडला. आणि जर भावानं बहीण मी आता तिथं जर लय जास्त जर बोलायला लागलो असतो ना तर मला चिया सकट बायाने पिऊन नसता दिला, माझ्या मागं आहे ना हात धुवूनच लागली असती. आता ती मला म्हणती माझी काय चुकी आहे, तुम्हाला लोक नावं ठेवतात तर माझी काय चुकी आहे. पण भावानं बहीण हिने सांगायचं ना राव. हां मी तुम्हाला सांगतो त्या दवाखान्यातून आहे ना खाली मान घालूनच आलो बाबा. माझं इतकी तळपायाची आग मस्तकाला गेली होती, पण तसंच मी सहन करीत आहे ना दुकान दवाखान्याच्या बाहेर आलो मी. बर मला काय म्हणायची भावानं बहिणी, आता मी माझा असा चेहरा झाला आहे, माझं असं तोंड झालं आहे, सगळं काय झालं आहे. हां मी म्हणजे आता लागलं आहे तोंडाला, सगळं काही झालं आहे म्हणून असा चेहरा झाला आहे माझा. हां नाहीतर तुम्ही दाजीकडे बघा राव, दाजी असा सडपातळ, हां अशी तब्येत आहे का माझी, का काय असा बुवा मी माया एवढा मोठाला दंड आहेत का माझं, का काय आहे का काय आहे? हां नाहीच ना राव भावानं बहिणी. दाजी दिसायला किती बरं भारी आहे. हां आणि मग हो का आता मी थंडी गाठ्यामुळं जरा मी बांधलं, ही हवा जाईन म्हणून मी याला बांधलंय भावानं बहिणीनो. पण मी विचार केलाय, म्हणलं काय हो कसं आहे आता बांधायचं नाही डोक्याला, नाही काय नाही काय नाही, असंच राहायचं. पण आता कसं आहे जरा गार लागायला लागले म्हणून आहे ना मी जरा डोक्यावर घेतले. खरं सांगायची परिस्थिती. आता मला सांगा बाबांना बहिणो, मला मला इतका वैताग दिला तिने, तुम्हाला सांगतो. जा ह्या दुकानात आणि जा त्या दुकानात, नको नको झालं राव बाबांना बहिणी, मला काय सांगू तुम्हाला. हां, नको नको झालं म्हणजे मग आता हिला कळावं नाही का बुवा आपल्या नवऱ्याचं असं लागलंय फेकलंय आणि हो काय, आणि निसती मला म्हणते ही काय भिकाऱ्यासारखं असं निसतं तुम्ही आवळीत आहे. हां, पार भिकाऱ्याच्या वर तुमचा त्या दिसताय तुम्ही, मग लोक तुम्हाला नाव ठेवणार नाही तर काय करतात, असंच म्हणते राव. मग आता इथं गार लागतंय, इथं मग डोक्याला हवा जाईन, ह्याच्यामुळं राव बाबा बहिणींनो मी सारखं असं डोक्याला हे लावतोय मी. हां, आता जर मी काय हाताने केलंय का माझा चेहरा ही आता दवाखान्यात जवळजवळ 15 दिवस झालं माझं ही लागलेलं मला. मग मला धड आता काय नीटनाटकं तोंड धुता येत नाही. आता इथं टाकं पडलेलं आहेत, आज त्यांनी इथलं जर टाकं काढलं. हां, मग आता मला तुम्हाला सांगतो श्रावण महिना चालू आहे, दाढी करता येते का, काय करता येते मला सांगा बरं बाबा. हां, मला म्हणजे तुम्हाला खोटं नाही सांगत, मला रडूच म्हणजे पार डोळ्यात माझ्या पाणी चालतं. पण मागं मला एका ताईची कमेंट आली, मी ज्यावेळेस तालुक्याहून येता येता व्हिडिओ काढला होता मी बसून, तर मला ती ताई म्हणली, दाजी तुम्ही गडी माणूस आहे, गड्या माणसाने रडायचं नसतं. हं? तसंच भावानं बहिण डोळ्यात मी पाणी दाबलं, असंच शिमतीने असं थाट उभं राहायचं असं मला सांगितलं. तर मी भावानं बहिणी चला जाऊन द्या. मग तुम्ही सांगा भावानं बहिणी, ह्या दुकानात जा, त्या दुकानात जा, त्या दुकानात जा, मला पुढं. हां, मग हिच्या मनात आहे का मला लोकांनी नावं ठेवली पाहिजे, ही ती केलं पाहिजे, सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. हां, बरं आता जाऊन द्या, मरू द्या भाऊ, मग मी म्हणलं जाऊन द्या. बरं आता तो का तुम्हाला सांगतो, ते शॉपिंग काय ते शूटिंगमध्ये गेलो आम्ही. आता त्या पोरींना खायला पियाला घ्यायचं होतं आणि आता गेलो भावानं बहीण. आता मी बी म्हणलं काय माया आता मनात आहे काय डोक्यात आहे काय राव भावानं बहीण, आहे का काय माया मनात नसतं काय नसतं. चला बा म्हणलं आता बा हाय गेली आपली बायको पुढं, तर आपलं चला तिथं मागं आहे का नाही. मग आपलं आता तिथं मी तिच्या मागं पुढं मागं पुढं त्या शूटिंगमध्ये फिरायचो. ती ही गी ती बघ ती बघ ती बघ ती बघ, आणि मी सारखं तिच्या मागं इकडून तिकडून तिकडून सारखं फिरायचो. आणि राव त्यो त्यो सारखा त्या बायकोला सारखा म्हणायचा, ओ मॅडम, ओ मॅडम, मॅडम. आणि ते राहायला राहायला म्हणला, ओ मॅडम ही कोण तुमच्या मागं भिखारी हिंडायला लागले असं. हां, जकीलं ही कोण तुझ्या मागं हिंडायला लागले, तुमच्या मागं हिंडायला लागले ही. हो मॅडम ही तुमच्या मागं कोण हिंडायला लागले, सारखं तुमच्या म्हणजे मध्ये मध्ये येतंय, याला हाकला बाहेर. हां, आता बघा राव भावानं बहीण, आता ही तरी बी राव भावानं बहीण त्या बायकून तिथं ऐकून घेतलं तिथं आणि ते हसायला लागले राव तिथं. हां, मी तुम्हाला सांगतो माझा, मग तुम्हाला खोटं नाही सांगत भावानं बहीण, माझं म्हणजे मला आहे ना म्हणजे बघा ना राव भावानं बहीण, आता तुम्हाला काय बुवा मग काय म्हणलं पाहिजे बायकोला सांगा बरं तुम्ही आता. हां, ते खुशाल त्यांनी एक दोन तीन माणसं तिथं गोळा केले, ए ए ए, ह्या जखलेला बाहेर हाकला, ए या जखलेला बाहेर हाकला. हां, आणि ते म्हणतोय ही ही याला बाहेर हाकला. हं?
कसं काय करायचं भावानं बहिण दाजीन राव नेमकं? आणि तुम्ही म्हणताय राव दाजीच्या दाजीला गोड बोलून, त्या बायकोला गोड बोलून राहा, भांडणं दंडणं नका करू, आमकं नका करू, फलानं करू नका. आता जिथं जाईन तिथं राव दाजीला म्हणजे हीच आहे ना, म्हणजे खालीपणाच आहे ना राव भावानं बहिण. मग आता मी किती सहन करायचं राव भावानं बहिण? हां, काय राव याच्यात दाजीची काय आहेच का नाही राव थोडीफार काय? दाजीला काय आहे का नाही थोडीफार काय? मी म्हणतो इज्जत आबरू काय आहे का पारच घालवायचीच पार? हां, अहो मी तुम्हाला सांगतो बाम ठेवणे त्या त्या ह्याच्यातून बाहेर आलो राव भावानं बहिण हातात. आणि परत मला त्या मालकाने का म्हणलं, ए इकडे. म्हणलं काय झालं शेठ? हे धर पिशव्यान चल बाहेर. असा असतो राव भावानं बहीण. मग आता तुम्ही सांगा राव, बस ही मॅडम झाली आणि मी हिच्या हाताखाली नोकर झालो का हिचा? हां, हिच्या हाताखाली नोकर झालो का भावानं बहीण राव तिथं मी? हां, मग अजून मी किती सहन करायचं राव भावानं बहीण? हां, बरं जाऊ द्या म्हणू द्या भावानं बहीण, ती झालं. हां, अहो त्याच्या आधी तो का याच्यात गेलो, दुकानात गेलो. तिला मी म्हणतोय तू तू जा आणि तिथं तू सामान फिमान घेतलंय तिथं जा तू, मला नको नेऊ म्हणलं, कशाला नेते मला, एका जागेवर बसून दे, मला लय जास्त म्हणजे इकडं तिकडं फिरणं म्हणजे जमत नाही, मला हे टाकं इथं आणि वाऱ्या का होत नाही मला मला काय फिराय एवढं जुळणार नाही. आणि माझं भावानं पण हातपाय थरथर कापत होतो. हां, म्हणजे त्या म्हाताऱ्या माणसाच्या वर माझी दुर्दशा झालेली सध्याच्याला. मग या माणसाने मला बुवा कुठं का ना एका जागेवर बसवायचं ना मला, आणि मग येणे तुला कुठं गाव आख तालुका हिंडायचा तिकडे हिंडायचं ना राव भावानं बहिणी, जा या दुकानात, जा त्या दुकानात, जा त्या दुकानात, जा त्या दुकानात. हां, मला कशाला भावानं बहीण राव मा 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 करत. हां, बरं त्या दुकानात गेलो भावानं बहिण, तिथं बी लोक म्हणाला ए ही कोण रे ही? हां, ही कोण आहे ही नेमकं ही? हां, द्यायला बा ही भिकारी कोण आलं याला हाकला खाली, हो हो, ए चल हो बाय साईड. ती राव ती माणसं त्याची म्हणले ए चल हो खाली, हो खाली, तुझं काय काम आहे इकडं दुकानात? हां, आता गर्दी तिथं दुकानात. हां, आणि त्या माणसा कोणसात मासा असा अवतार बघून म्हणले ए ही कोण आहे, ही कोण आहे, चला ए हाकल, ए पळ पळ, इथं काय काम आहे तुझं दुकानात इथं? हां, जाऊन भावानं बनून रस्त्याच्या कडे जाऊन उभा राहिलो राव खाली मान घालून. तुम्हाला काय सांगू तुम्हाला आता राव. हं? रस्त्याच्या खाली जाऊन गप उभा राहिलो भावानं बहीण मी.
आणि मग तुम्हाला सांगतो, मी तिथं अर्धा तास थांबलो मी त्या दुकानापुढं लांब. आणि मग माझ्याकडे आले आणि जाण म्हणले पिशवी घेऊन येते. आता कसं जायचं बाबा ना बहीण पिशवी आणाय सांगा बरं ती सामानाची. हां, बरं आता तिथं गेल्यानंतर आणि मी पिशवीने आणाय गेले, उचला गेल्यावर मला म्हणते नाही कोणाची कशी पिशवी उचली तो, असं म्हणल्यावर काय करायचं? हां, मी म्हणलं ओक बाई, मला काय मी काय जाणार नाही दुकानात, तुपली तू जा, नाही तर तिथलचे लोक आहेत त्यांना सांग गाडी आणून म्हण, मला काय मी जाणार नाही. तू काही जरी म्हणले नाही तर एक काम कर, तुझी तुपली तू गाडीवर जा, माझ्या पद्धतीने मी येईन, कसा बी येईन, ST मला सगळे, मला यायचंच नाही म्हणलं. आणि मग तुम्ही सांगा बाबांना बहिण, मग तरी बी मी नाही होय नाही होय करून गेलोच पिशवी आणायला गेलो तर तरी ती मला ती एक माणूस म्हणलाच मला, होय कोणाची पिशवी उचलतो राव, म्हणलं आमचीच आहे पिशवी, तुमची कोणाची पिशवी? मग हात केला आणि मग त्या बायाने म्हणले घेऊन द्या घेऊन द्या, बायको म्हणले घेऊन द्या घेऊन द्या पिशवी. मग बघा मग बाबांना बहीण ते लागलं ना माझ्या तोंडाकडेच बघायला, सारी दुकानातली तोंडाकडे माझ्या बघायला लागली नुसती. हां, नुसती तोंडाकडे बघायला लागली बा मला तर नुसती हसायचं, कोणी कोणी तोंड दडवायचं आणि नुसती हसायची माझ्याकडे बघून. शिरमुटल्यावर जीव झाला भावानं बहिण माझा, काय सांगू मला आहे ना. आणि काय सांगायची भावानं बहिण, हो काय एक आहे ना, मला एक कमेंटवाल्याने एक नको नको करून टाकलं. हां, आता तो का ती बघा कोण, तिला मी कालच असा रिप्लाय दिला, तिला तिचं लायकी दाखवली त्या काय दलिंदरला, काय ती तक्षक काय नाव आहे त्या दलिंदरला तिची लायकी दाखवली, तरी बी तिला दाजीशिवाय जुळानाच व्हायनाच, तरी बी ती आज झकमारा आलीच. मी म्हणतो कशाला झकमारा येतात काय माहिती दाजीच्या चॅनलवर असली. हां, उगं दाजीच्या तोंडाला काहीतरी खरपूस खरपूस येतंय मोकारच घेणं देण्याचं, आणि तुम्ही परत म्हणता की दाजी काय बी बोलतो. हां, मी ठरवलंय बाबा ना, मी यांची आहे ना इज्जत आबरू ह्यांची काढल्याशिवाय राहणार नाही, माझी काढतात ना ह्यांची काढल्याशिवाय राहणार नाही. हां, तुम्ही बघा राव भावानं बहीण, तुम्ही कमेंट जाऊन बघा त्या बाईने काय कमेंट केली मला. हां, ही काय बोलण्याची पद्धत आहे का? हां, ती म्हणती बाया मला कामाची गरज नाही, मी लय पहिलं खूप कष्ट केलंय, आता मला गरज नाही, मी आता बसून आहे घरी. हां, तसा तुला कामाची कष्टाची गरज आहे, तू काम कर. हां, तर त्या दलिंदरला मला सांगायचं आहे तू परत माझ्या आयडी येऊ नको, ध्यानात धर, तू तू जर आली तर तुझं मग बघ मग. हां, तुझं मी सोशल मीडियावर आहे ना तुझी लायकीच काढणार, ध्यानात राहून ती तुला, तू प्रत्येक वेळेस तू कमेंट करणार तेवढ्या वेळेस तुला मी रिप्लाय देणार आणि त्यावेळेस तुझी लायकी काढणार, एक ध्यानात धर दलिंदर. ए दलिंदर, तू माझ्या चॅनलवर येऊ नको बघ, नाही तर तुझी प्रत्येक वेळेस मी तुझी लायकीच काढणार, ध्यानात धर तू जरा. हा, चला मग भावांनो, बाय बाय.